वाघाच्या कळपातला ती मेंढराच्या कळपात थोडं फिरलं की थोडं त्यालाही वाटते आपण बी असंच आहो. <laughs> तसं महाराज म्हणतात काय सांगता आहे नये सुख, सांगता आहे नये सुख. हे सुख सांगता शब्दाच्या द्वारे सांगता येत नाही. याचं कारण काय? सांगणारा शिल्लक उरलेलाच नाही. मग आम्ही एकच केलं काय? फक्त एकच केलं, आवडीने सेवन करू जीवीचे धरू जीवीच. महाराज म्हणतात आम्ही काय केलं, आवडीनं फक्त संत महात्म्यांची सेवा केली. ऐका, संतांच्या सेवेचा परिणाम संतांनी जो मार्ग दाखवून दिलेला आहे त्या मार्गानं आमचं मार्गाक्रमण झालेलं जीवन आहे ना, त्याचा आनंद आम्ही उपभोगला. महाराज एकच म्हणतात, संतांचं वर्णन आपल्याला करता येत नाही. ऐका, महाभारताने त्याला एक न्याय सांगितलेला आहे, मुख आस्वादन वत. बरोबर आहे का? ए पोरा आता बरं का, हा तुला जर समजा साखर खायला दिली कशी लागल रे? गोड लागल. खरं सांग किती गोड लागल? लई गोड लागल. बरोबर आहे का नाही? लई म्हणजे किती गोड? पुष्कळ गोड. बरोबर आहे का नाही? पुष्कळ गोड म्हणजे किती? मांदळ गोड म्हण की, मांदळ गोड. हा, मी बी चिमट सोडलीच नाही. त्याला म्हणलं मांदळ गोड म्हणजे, ते म्हणलं महाराज खाऊन बघा मग कळल. त्याला हा न्याय आहे. मुख आस्वादन वत, मुक्या माणसाला साखर दिली खायला आणि त्याला विचारलं सांग याची चव काय, ते सांगू शकत नाही, सांगू शकत नाही का? महाराज म्हणतात न सांगण्यासारखं आहे. न सांगण्यासारखं म्हणजे तिथं सांगायला शिल्लक कोणी उरलाच नाही. कशामुळं? महाराज म्हणतात फक्त एकरूप झाले. आणि ऐका, देवभक्त एकरूप झाले की पुन्हा जगाच्या पाठीवर गंगा निघाली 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 निघाली, समुद्राला जाऊन मिळाली. एकदा समुद्राला जाऊन मिळाली ना मग त्या गंगेचं पूर्णत्व आहे. तसं जीव हा निघाला निघाला प्रपंचातून आणि एकदा परमात्म स्वरूपाला जाऊन प्राप्त झाला की पुन्हा तो वेगळा होतच नाही. महाराज म्हणतात शेवट तो भला माझा बहुगोड झाला. कशामुळं? आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या वरा. फक्त सेवा त्यांची आवडीनं करायची. आवडीनं सेवा करत असताना संत प्रकार जीवन दोन प्रकारचा आहे. ऐका, एक अजान सिद्ध संत आहेत आणि दुसरे साधनसिद्ध संत आहेत. अजान सिद्ध संतामध्ये माऊली ज्ञानोबरायांचा नंबर आहे आणि साधनसिद्ध संतामध्ये जगद्गुरु तुकोबरायांचा नंबर आहे. साधना करून या सर्व साधकाला पांथस्थ या नात्यानं प्रवाह पतिताकडे नेऊन पोच करण्याचं काम माझ्या तुकोबरायांनी केलं. भंडाऱ्यावर, भामचंद्रावर, घोराडेश्वरावर जाऊन भजनं केली. काय फायदा होतो? गावातली लोक कंटाळली. गावातली लोक कंटाळल्याचा परिणाम काय झाला? पाटलाकडे गेली आणि पाटलाकडे जाऊन तक्रार केली, म्हणजे महाराज बंद करा म्हणले. ही काय उठलं की म्हणले सकाळी उठल्याबरोबर काकडा, पुन्हा पारायण, पुन्हा गाथा भजन, पुन्हा प्रवचन, पुन्हा हरिपाठ, पुन्हा कीर्तन, पुन्हा हरिजागर. म्हणजे आता ही उजडूस तर असंच चालणार आहे, बरोबर आहे ना? हं, कंटाळा आला म्हणले याला तुकोबरायला गावात थांबवूच द्यायचं नाही. हम्म, म्हणजे बाहेर जाऊन भजन कर म्हणून सांगा त्यांना. पाटील गावाकडून आला आणि गावातला पाटील तुकोबरायला म्हणू लागला, महाराज गावातले लोक कंटाळली हो तुम्हाला, आता अकरा वाजून गेले, बस करा ना. खरं कंटाळलो हो तुम्ही ऐका, बस झालं म्हणले, आता याच्या पुढे काही कामाचं नाही ते. हा ऐका, इथं नाही, गावात नाही, बाहेर जाऊन भजन करायचं. जगद्गुरु तुकोबाराय भंडाऱ्यावर, भामचंद्रावर, घोराडेश्वरावर साधना करायला गेले. ऐका, तिथं जाऊन त्यांनी भजन केलं आणि गेल्यानंतर मनामध्ये कधी कधी उद्विग्नता निर्माण व्हायची, मी भजन केलं खरं पण कुणासाठी करायचं, बरोबर आहे ना? क्या गाऊ कोई सुनने वाला, देखे तो सब जग ही भुला. अख्खं जग भुललेलं आहे, कुणासाठी म्हणून भजन करायचं, बरोबर आहे ना? पण कधी कधी वाटायचं या आड रानाण्यात धावणाऱ्या जगाला काय पाय दुखाली म्हणतो काय? नाही, मग बसा बसा. आपल्या कीर्तनात मोबाईल बस, उभार वाटलं तर उभा राहा, कंटाळा आला तर माझ्याकडेच पाय करा ना, आरामशीर झोपी जावा. हं, मी देवीचा गोंधळी आहे, माया मूड येईल तिथवर कीर्तन करणार मी. हं, आणि ते तुम्ही म्हणताल मग ह्याचं वाढवू नाही काय की भज, हा मूड येईल तिथवर. ऐका, असं नाही, दुपारी मी चार साडेचार तास कथा केली आहे, एवढा पुन्हा शंभर दीडशे किलोमीटरचा प्रवास आहे, आता जाणं दीड दोनशे किलोमीटरचा प्रवास आहे, पुन्हा सुशील महाराजाच्या इथं पनीर मसाल्याची भाजी आहे ती खायची आहे. हम्म, आणि ते म्हणजे ॲटम बी सांगितलं ना तुम्हाला, कोण आलं तर चालता चालता, हा महाराजाच्या घरचंही काहीतरी खायला पाहिजे ना तुम्ही. ऐका महाराज का तिथं जाऊन भजन केलं, समाजाचा कधीतरी उद्विग्नतेचा भास झाला आणि ते म्हणायचे ऐका काय करा महाराज, तिथं भजन करता करता साधनारूढ या पांथस्थ या नात्याला सांगितलं, तुम्ही भजन करा, भजन करा, भजन नाही जमलं ना पर तुम्ही एवढं एकच करा, उपेक्षा तरी करू नका, एकच करा, आवडीने सेवन करू. महाराज त्यांची सेवन करू म्हणजे जेवण करू नये तर सेवा करू, भज सेवायाम. आणि परमार्थातलं मुख्य टोक जर काय असेल तर ते म्हणजे सेवा आहे. जेथ ज्ञानाचा कुरुटा तेथ सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुबटा ओळगुनी. ऐका, ज्याच्या जीवनामध्ये संत पुरुषाची सेवा घडली ना त्याच्या जीवनात कुठलंच काही कमी पडणार नाही, एवढं एकच म्हणतात. बघा, निवृत्तीनाथांचं वर्णन करता करता ज्ञानोबरायांनी वाचा थांबवलीच. तुका म्हणे वाचा झालीसे कुंठित. वाचा थांबवण्याचं कारण काय? नमो शतबोध विदग्धा, दहावा अध्याय लिहिताना विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया नमो संसार तमसूर्य अपरमित परमवीर्या तरुण तरु तुर्या लालन लीला नमो जगदखिल पालना मंगळमणी निदाना, बरोबर आहे का? सज्जन मन चंदन चंदना आराध्यलिंगा नमो स्वभाव भजन भाजना भवेद्व कुंभ भंजना विश्वोत्व भुवना श्री गुरुराया. फक्त शेवटी एवढं वर्णन करता करता सहज सांगितलं, उगयाची माथा ठेवीजे चरणी हेची भले, आणि त्याची सेवा केल्याचा परिणाम काय महाराज? महाराज म्हणतात आवडीने सेवन करू आणि काय जीवित्व दशा संपून जाते, जीवीचे धरू जीवीच. मग महाराज यांना उपमा काय द्यावी, उपमा काय द्यावी? महाराज म्हणले कसला लाभ आहे आणि त्याची शोभा काय आहे हे सांगताच येत नाही. हम्म हम्म
उपमा देता लाभा, उपमा देता लाभा,
उपमा देता
उपमा देता लाभा, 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 उपमा देता लाभा,
संत महात्म्याच्या या लाभाला कोणती उपमा द्यायची? संतांना तर कोणती उपमा द्यायची? उपमेला सुद्धा संत जीवन कमी पडते, शब्दाच्या द्वारे ती प्रतिपादन करता येत नाही. उपमा या देता लाभा, हा लाभ काय उपमा? ऐका, संतांना वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक प्रकारच्या उपमा दिले आहेत. त्या तुलसी रामायणामध्ये संतांना उपमा देत असताना कापसाच्या फुलाची उपमा दिलेली आहे. हम्म संतांना उपमा कशाची दिलेली आहे? कापसाचं फुल. कापसाचं फुल प्रत्येकाने बघितलं की नाही? हम्म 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 साधुचरित शुभचरित कपासू, निरस विसद गुणमय फल जासू. संतांना कापसाच्या फुलाची उपमा दिली. ऐका, आता तुमच्या परिसरात मी ह्याकडंच त्याकडेला बघत आलो, रस्ता तर कुठला नीटच नाही, पण ऊसाला काहीच कमी नाही. हा, कापूस कुठं दिसलाच नाही. कापसाचं फूल हे जसं अनेक तंतूचं एकत्रीकरण आहे, तसं साधू सुद्धा अनेक सद्गुणाचं एकत्रीकरण आहे. ज्ञानोबरायांनी पसायदान सांगत असताना उपमा दिलेली आहे. चंद्रमे जे अलांछन, कशाची उपमा? ही साधूची उपमा आहे. चंद्राची उपमा दिली, पण चंद्राची उपमा कमी पडली का? चंद्राला डाग आहे. मार्तंड जेतात, बरोबर आहे ना? सूर्याची दिली, पण सूर्याकडे एक गुणधर्म कोणता आहे? ते चटके देते जास्त वेळ उभं राहिल्यावर, बरोबर आहे. पुन्हा सर्वाई सदा सज्जन, बरोबर आहे का? त्या सगळ्या प्रकारच्या उपमा साधूला कमी पडतात. आणि कमी पडण्याचं कारण काय? त्यांचं जीवन अंतरंगातून परमात्म स्वरूपाच्या रंगामध्ये विलीन झालेलं असते. त्याच्यामुळं हा लाभ जगाच्या पाठीवर कुठंच नाही, तो फक्त इथंच आहे. म्हणून काशा शोभा सारिकी, याला कशाची शोभा म्हणून काय उपमा द्यायची? फक्त एकच डोक्यावर ठेवलं, आवडीने सेवन करू, आवडीने त्यांची सेवा केली आणि सेवेचा परिणाम महाराज म्हणतात त्या संतांचे चरण मी डोक्यावरती घेतले. काय केलं? तुका म्हणे नुचली डोई, तुका म्हणे नुचली डोई,
तुका म्हणे नुचली डोई, तुका म्हणे नुचली डोई,
ठेवले पाय संताचे, ठेवले पाय
संताचे,
आवडीने सेवन करू,
आवडीने सेवन करू. ठेवले पाय संताचे, ठेवले पाय संताचे, आवडीने सेवन करू, आवडीने सेवन करू.
जिभेचे धरू आता स्पीच अनुकूल आहे, पण पुन्हा आपल्याकडे बॉल बी संपलेले आहेत, त्याच्यामुळं काय अडचणच नाही. मी म्हणलं आता आम्ही आड तसं घेऊन मोकळे झालो आणि पुन्हा ही हरळीत वरबडा वरबडी करण्यात मजा आहे का? <laughs> त्याच्यामुळं तुकोबाराय सांगतात फक्त संतांची काय करावे. तुका म्हणे नुचली डोई ठेविली पायी संतांची, संतांचे चरण डोक्यावरती धारण करा आणि ते चरण डोक्यावर धारण केल्याचा परिणाम फक्त सेवा झाली की महाराज त्या संतांच्या संगतीतलं हे सुख एक असं अलौकिक आहे की ते शब्दाच्याद्वारे मला सुद्धा प्रतिपादन करता येत नाही. तिथं माझी अनिर्वचनीयता ही प्रबुद्ध झाली, समोर आली. मला किती बोलण्याचा प्रयत्न केला पण बोलता आलं नाही. हा अभंगाचा भाव. यथामती यथावकाश सुरू असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह, हा ज्ञानयज्ञ नामयज्ञ आणि या ज्ञानयज्ञामध्ये नामयज्ञामध्ये आजची असणारी ही हरिकीर्तनाची सेवा अगदी वेळेमध्ये सुरू झालं होतं. एक दहा मिनिट त्या जनरेटरच्या पायात गेली, बरोबर आहे की नाही? पण म्हणलं आता उगं कशाला हां लई लांबवला, मी रोजचंच चाललेलं आहे आणि आमचं तीन टाईम हीच क्लास आहे, बरं का आबा. हां, त्याच्यामुळं तुम्ही किती बी दडी मारून केली पण मी गोंधळी आहे. तुम्हाला सांगू का, माझ्या इतका धसकटी महाराज मीच आहे. पण ती म्हणलं आपली प्रेमातली माणसं आहेत म्हणलं सगळी चालतंय आणि यांच्यात आनंद घ्यायचा काय त्याला आपल्याला, बरोबर आहे का नाही? हां, पण ती उगं मला आता इकडं सुशील महाराज आहेत, लवून बुजून आपलं पदर नाही पडू दिलेलं चांगलं असते, <laughs> बरोबर आहे का? हां, त्याच्यामुळं गोड सुंदर असणारा हा सप्ताह आपल्या संतश्रेष्ठ नागोबाप्पा महाराजांच्या समस्त रेड्डी एलम समाजाच्या वतीने समस्त अंजनपूर ग्रामवासियांच्या संबंधीने संबंधातून सुरू असणारा हा सप्ताह, त्यामध्ये आजची असणारी ही हरिकीर्तनाची सेवा संतश्रेष्ठ आप्पा महाराजांच्या चरणी समर्पित करून कीर्तन सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम. आजच्या कीर्तनाचे यजमान आहेत तुळशीरामजी इस्थाळकर रेड्डी, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. दोन्ही गायक वादक मृदंगाचार्य सगळी सर्वांना पुनश्च एकदा आता झालंय, थांबा ना. हां, ते म्हणत असतील आता ही दिसायला पोराडकी घ्यावी थोडी ह्याची मजा, तर तुम्हाला मी सांगितलंय. आणि एकदा आता आठ तास घेऊन मोकळं झालोय, पुन्हा वडावडी एक से बडकरी एक गायक आणि वादक काय कमी फिरलो काय, चौदा वर्षात बावीसशे चोवीसशे गावं फिरली तुम्ही, एक दोन नाही. किती समाज बघितला असेल आणि काय, कारण पट्ट्या कच्च्या गुरुचा चेलात नाही सुशील महाराजाला पक्क माहिती आहे. स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री चालता बोलता वेदांत म्हणून ज्यांची प्रचिती आहे ते हरिभाऊ महाराज पाटील दाताळकर वैकुंठवासी. आणि भाऊनी मला सगळ्या फडावरती कीर्तनाला पाठवायचं कधी कधी आवडीनं. भाऊनी कीर्तन नाही केले पण कीर्तनकार महाराष्ट्रात आज ताट मानेने उभा आहे ना तत्वज्ञान, ते भाऊचीच पुण्य आहे. श्री गुरु शेखर महाराज वयाच्या दहाव्या वर्षी दहा हजार सुभाषित मुखोद्गत होते म्हणतात, भाऊ म्हणत होते तिथं पाठशाळेत. हम्म त्याच्यामुळं आपल्याकडे काही कमी सद्गुरूंची सेवा केल्याचा परिणाम काही कमी ठेवलं नाही. त्याच्यामुळं यथामती यथावकाश झालेली कीर्तनरूपी सेवा संतश्रेष्ठ नागोबाप्पा महाराजांच्या चरणी, स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री विसाव्या शतकातील महान संत विभूती श्री गुरु माऊली महाराज दादा चाकरवाडीकर तुम्हा सर्व श्रोतबंधांच्या चरणी, सकल संत परीक्षक वैराग्य रागरसिक गुरुबा काकांच्या चरणी समर्पित करून कीर्तन सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्धी नेले, येत माझे जी उरले पायी कपन पायाच्या प्रसादे, काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संती नो यंगभूत युक्ती, तुमच्या कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुका म्हणे, सेवे माझी जमाधरा कृपा करा शेवटी विठोबा रखुमाई. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज आ तुकाराम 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 तुकाराम.
माऊली तुकाराम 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 तुकाराम.